दोन लायन आणणार आहे जंगलात ना, दोन लायन.
जंगलात काय करायला जाणार आहेस?
जंगलात ना दोन लायन आणणार आहे बाय.
हा, आणि?
आणि दोन लायन आणि दोन टायगर.
एवढे कशाला पण? कोण सांभाळणार त्यांना? हा, तू लायन अँड टायगर सांभाळणार?
हा.
लोक गाई म्हैसी पाळतात ग, तू काय आता लायन अँड टायगर पाळणार?
हा.
होय.
दोन लायन पाळणार.
हा.
दोन टायगर पाळणार.
दोन बास? कुठे मिळतात ते?
जंगलात.
कोण कोण जाणार मग आणायला?
मी, दीदी, काका.
दीदी आणि काकांना येणार?
हा.
पण तू विचारलेस का त्यांना येणार काय म्हणून?
विचारलं.
कधी?
पैसे दिल्या या.
पैसे पण द्यायला लागतात का फ्रीमध्ये मिळतात तिकडे लायन?
काका पेट्रोल घालू दे.
काका पेट्रोल टाकणार?
तिथं.
हा, आणि तू लायन घेणार होय?
मी काका नाही, काका तिकीट काढू देत.
तिकीट म्हणजे कशाने जाणार आहे? बसने? बसने जाणार? बसमधून आणणार लायन? बापरे, कोणत्या जंगलात जाणार आहे मग?
पाण्याच्या जंगलात.
कोणता?
पाण्याच्या जंगलात.
प्राण्यांच्या जंगलात?
पाण्याच्या.
पाण्याच्या? ते आणि कसं असते, कुठे आहे माहिती आहे तुला? बघितलंस जंगल?
हो.
कुठे आहे?
बुक मध्ये असते माहिती जंगल.
हा हा, बुकमध्ये बघितलंस काय?
म्हणून मी जंगल बनवलंय.
हम्म हम्म हम्म.
तो आणणार आहे ग.
Okay.
आता विचार.
What is your name?
My name is Urvi Roshan Patil.
What?